हॅलो, हाय, नमस्कार मित्रमैत्रिणींनो. चला तर आज बोलूया स्त्री स्त्रीचा स्वयंपाक हे केवळ रोजचे काम नाही, ती एक साधना आहे आणि त्या साधनेतून प्रकट होते सप्तदेवता. प्रत्येक अन्न शिजवणं, प्रत्येक फोडणी, प्रत्येक थाळी ही एक दिव्य प्रक्रिया आहे. आपण पाहूया स्वयंपाक करताना कोणत्या सात देवां देवतांचं स्त्री जीवनात प्रकट रूप घडतं आणि त्या देवता तिच्या स्वयंपाकात कशा उतरतात. तर पहिली म्हणजे श्री अन्नपूर्णा, अन्नाची देवी. नित्यानंदा अन्नपूर्णा सदा पूर्णमयी मम गृहिणी. अन्नपूर्णतेचे सजीव रूप आहे. अन्नशक्ती, सात्विकता आणि प्रेम या तीन गोष्टी ती जपते. अन्न हे शरीरासाठीच नव्हे तर प्रमाणासाठी असतं, प्राणासाठी असतं, याची ती जाणीव ठेवून जेवण बनवते. त्यामुळे तिचं स्वयंपाकघर म्हणजे अन्नज्ञानचं स्थान ठरतं. दुसरं श्री लक्ष्मी, समृद्धीची देवी. लक्ष्मी केवळ पैशात नाही तर अन्नात, वेळेत, मनात आणि वर्तमानात असते. जेव्हा गृहिणी वेळेवर आणि नीटनेटके अन्न बनवते, स्वच्छता ठेवते, प्रेमपूर्वक जेवण वाढते, तेव्हा लक्ष्मी स्थिर होते. स्वच्छ अन्नात आणि संतोषात लक्ष्मीचा वास असतो. तिसरं श्री सरस्वती, नाद ब्रह्मा व ज्ञानाची देवी. स्वयंपाक करताना स्त्री किती प्रकारांनी कल्पना वापरते. कोणता मसाला, कोणती पद्धत, कोणता पदार्थ कोणी पचवू शकेल याचे विचार ती करते. तिचं हे ज्ञान, अनुभव आणि विचारशक्ती म्हणजे सरस्वतीचं प्रकट रूप होय. श्रीराम जय राम, दुर्गा दुर्गा यामुळे तिचा सोम स्वयंपाकही मंत्रमय होतो. चौथं श्री दुर्गा, रक्षण करणारी देवी. स्त्री जेव्हा स्वयंपाक करते, जेव्हा ती घराच्या आरोग्याचं संरक्षण करते. पावसाळ्यात उष्ण अन्न, उन्हाळ्यात शीत पदार्थ, ऋतूनुसार अन्न देणं ही तिची आयुर्वेदिक समज. ती नियोजन, काळजी आणि दक्षता वापरून अपायकारक गोष्टीपासून घराला वाचवते. ही दुर्गेचीच कृपा आहे. पाचवी श्री गायत्री, मंगलरूप प्रकाशाची देवी. ती केवळ अन्न शिजवत नाही तर भावनांचा प्रसाद बनवते. तिचा जप, तिचा सुस सुसंस्कृत विचार हे सगळं अन्नात उतरून घे येतं.
यामुळे घरातले सदस्य केवळ पोटानेच नाही तर मनानेही तृप्त होतात. अन्न हे पूर्ण ब्रह्म आहे हे जिच्या कृपेतून अनुभवायला येतं ती गायत्रीच. सहावं श्री कालिका, ऊर्जा व निय निर्भयतेची देवी. स्वयंपाकघर म्हणजे तपश्चर्येचा अग्निकुंड. ती एकटीच शिजवत असते. हात पोळून घेतले तरी रडत नाही. उन्हात तळत राहते, वेळ सांभाळते, अनेक जबाबदाऱ्या सांभाळते. ही तिची काली शक्ती आहे. ती अशक्तपणावर विजय मिळवून ऊर्जेचा स्रोत होते. सातवं श्री संतोषी, समाधानाची देवी. घरच्यांनी समाधानाने छान झालाय असं म्हटलं की ती तृप्त होते. ती अपेक्षा न ठेवता सर्वांना वाढते. संतोषी मातेप्रमाणे तिचं समाधान हे इतरांच्या समाधानात असतं. गृहिणी जेव्हा समाधानात राहते तेव्हाच तिचं घरही समाधानी होतं. निष्कर्ष कस, स्त्री जेव्हा शुद्ध मनाने भक्तिभावाने स्वयंपाक करते तेव्हा तिचं स्वयंपाकघर हे देवतांचे मंदिर होते. तिचे हात म्हणजे अन्नपूर्णेचे हस्त, तिचा मनोभाव म्हणजे गायत्रीचे तेज आणि तिचा स्वभाव म्हणजे संतोषीची कृपा. ती जेवढं अन्न शिजवते त्याच्या पलीकडे जाऊन ती पिढ्यांचं भाग्य शिजवत असते. सर्व मातृशक्ती समर्पित. तर मैत्रिणींनो, कसा वाटला माझा व्हिडिओ? आवडला असेल तर नक्की लाईक्स, कॉमेंट्स आणि शेअर करा आणि हो, सबस्क्राईब सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मैत्रिणींनो, असे नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी माझ्या चॅनलला नक्की फॉलो करा आणि पूर्ण व्हिडिओ बघितल्यास thank you. Shri Swami Samarth.